नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये एकाच टेबलावर सलग 15 ते 20 वर्ष चिपकून बसणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या अखेर सीईओ सावंतकुमार यांनी बदल्या केल्या आहेत. काही कर्मचारी हे बदल्यांचे आदेश देणे, बिले मंजूर करणे इत्यादी कामांसाठी लोकांकडून लाखो रुपये उकडत होते, पैसे गोळा करण्याचं काम करत होते. सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी बाजीराव शिंदे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानगीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्याकडून आंतरजिल्हा बदलीने नंदुरबार ते सोलापूर जाण्यासाठी सीईओच्या सहीची एनओसी देण्यासाठी तब्बल 90,000 रुपये घेतल्याचा शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यामुळे जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये मोठी खळबळ उडाली होती. सुभाष मारणार हे गेल्या 13 वर्षांपासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी पदावर एकाच टेबलावर चिपकून बसले होते. अखेर त्यांची शिक्षण विभागातून पाणीपुरवठा विभागात बदली करण्यात आली आहे. तसेच सुनील नथा पाटील हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोगळपाडा, तालुका नवापूर शाळेतील शिक्षक गेल्या 12 वर्षांपासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या पाणीपुरवठा विभागात एकाच टेबलवर चिपकून बसला होता. दर 3 वर्षांनी कर्मचाऱ्यांची बदली करावी लागते असा शासन निर्णय असताना 15 वर्ष एकाच टेबलावर असणाऱ्यांची सीईओ बदली का करत नाहीत? सीईओ यांना त्यांचा काही फायदा होतो का, की पुढाऱ्यांचा दबाव सीईओंवर आहे म्हणून अशांची बदली करत नाहीत, असे सवाल आदिवासी संघटनांनी उपस्थित करत थेट सीईओवर आरोप केले होते. बिरसा फायटर संघटनेकडनं निवेदनही देण्यात आले होते. दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद नंदुरबार समोर आदिवासी संघटनांनी मोर्चाही नेला होता. कार्यवाही होत नाही म्हणून पुन्हा 27 मे 2025 रोजी सीईओ यांना निवेदन दिले व मागणी केली, ज्यांची तुम्ही बदली करीत नाहीत ते तुमचे नातेवाईक आहेत का? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का, की तुमचा यांच्यामुळे काही फायदा होतोय, असे प्रश्न उपस्थित करत 3 जून 2025 रोजी जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचं निवेदन देण्यात आले होते. बदल्या करत नसतील तर सीईओने आपले पद सोडावे अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली होती. अखेर सीईओ सावंतकुमार यांनी पुढाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता जिल्हा परिषद नंदुरबारमधील कर्मचाऱ्यांच्या बदली आदेश काढले आहेत. म्हणून सीईओ सावंतकुमार यांचे आदिवासी संघटनांनी आभार मानले आहेत.
जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासून एकाच टेबलावरती चिपकून बसणाऱ्या भ्रष्टाचारी कर्मचारी अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करा, अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांनी माननीय सीईओ जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केली होती. नियमानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याची, अधिकाऱ्याची 3 वर्षांनी बदली व्हायला पाहिजे, तो टेबल बदलायला पाहिजे असा नियम असताना हे जे भ्रष्टाचारी कर्मचारी होते हे एकाच टेबलावरती गेल्या 20 ते 15 वर्षापासून बसलेले होते. हे भ्रष्टाचारी कर्मचारी पगार बिलं मंजूर करणे, बदल्यांचे ऑर्डर काढणे अशा विविध शासकीय कामांसाठी पैसा गोळा करण्याचं काम करत होते, भ्रष्टाचाराचं काम करत होते आणि यांना हे वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत होते असा सुद्धा आम्ही आरोप केला होता. माननीय सीओ साहेब यांच्यावरही आम्ही आरोप केला होता की सीओ साहेब, तुम्हाला यांची बदली न केल्यामुळे काही फायदा होतो का किंवा तुमच्यावरती एखाद्या पुढाऱ्यांचा दबाव आहे, असे उलटसुलट प्रश्न माननीय सीओ साहेबांना आम्ही विचारले होते. अखेर सीओ साहेबांनी या भ्रष्टाचारी लोकांची बदली करून एक चांगला निर्णय घेतलेला आहे. कुठल्याही राजकारणाला दबावी न पडता, कोणालाही न घाबरता सीओ साहेबांनी सक्षमपणे हा निर्णय घेतलेला आहे. सुभाष मारणार वरिष्ठ प्रशासन अधिकारी यांनी एका बदलीपात्र शिक्षकांकडनं तब्बल 90,000 रुपये घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर जो सुनील नथा पाटील हा शिक्षक असून पाणी पुरवठा विभागामध्ये गेल्या 12 वर्षापासून एकाच टेबलावर बसलेला होता. असे अनेक कर्मचारी होते जे त्या जिल्हा परिषदच्या एकाच टेबलावरती बसून पैसे जमा करण्याचं काम करत होते. त्यांची अखेर दुसऱ्या विभागामध्ये बदली झालेली आहे. सीओ साहेबांच्या या बदली करण्याच्या या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्यांनी ज्यांनी ही मागणी रेटून धरली अशा सर्व संघटनांचं मी जाहीर आभार मानतो. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.